आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. व्हसपेठच्या सरपंच व ग्रामसेवकावरती कारवाई न झाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करणार. व्हसपेठ गावातील मागासवर्गीय समाजाचा इशारा. व्हसपेठ तालुका जत येथील सरपंच व ग्रामसेवक यांच्यावरती कारवाई करा, अन्यथा बुधवारी सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा इशारा National Dalit Movement for Justice Sangli जिल्हा सरचिटणीस श्रीकांत हुवाळे यांनी निवेदनाद्वारे दिला आहे. व्हसपेठ गावातील मागासवर्गीय समाजाचा व्हसपेठ ग्रामपंचायत अनुसूचित जातीसाठी मागासवर्गीय असणारे 5%, 10%, 15% ही रक्कम व्हसपेठ येथील सरपंच आणि ग्रामसेवक यांनी मागासवर्गीय सदस्यांना विश्वासात न घेता, कोणताही ठराव न करता, समाजाची मागणी अर्ज नसताना देखील ती रक्कम दोघांनी मनमानी करून परस्पर सन 2022 ते 2023 हडप केली आहे. या संदर्भात ग्रामपंचायत वसपेठमधील मागासवर्गीय सदस्य यांनी गटविकास अधिकारी जत यांच्याकडे 19 एप्रिल 2023 रोजी अर्ज केला होता. त्या अर्जाच्या अनुषंगाने गटविकास अधिकारी यांनी चौकशी करून 3 जुलै 2023 रोजी सरपंच व ग्रामसेवक दोषी असल्याचे आढळून आले आहे, असा अहवाल दिला आहे. त्या संदर्भात मागासवर्गीय सदस्यांनी जिल्हाधिकारी सांगली यांच्याकडे दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी याचिका दाखल केली आहे. 5 महिने झाले, परंतु त्यांच्यावर अद्याप जिल्हाधिकारी कार्यालयाकडून कोणतीही कारवाई झालेली नाही. तरी आपल्या कार्यालयाकडून मंगळवार दिनांक 8 रोजीपर्यंत ग्रामसेवक व सरपंच यांच्यावरती कारवाई न झाल्यास बुधवार दिनांक 9 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मौजे व्हसपेठ, तालुका जत या गावातील सर्व मागासवर्गीय समाजातील महिला आणि पुरुष आत्मदहन करणार असल्याचा इशारा दिला आहे.
मी श्रीकांत गोविंद हुवाळे, मुक्काम पोस्ट व्हसपेठ, तालुका जत, जिल्हा सांगली, National Dalit Movement for Justice या संघटनेचा सांगली जिल्हा सरचिटणीस. सन 2023 पासून व्हसपेठ ग्रामपंचायतीमध्ये फसपेठ ग्रामपंचायतीने मागासवर्गीयांसाठी असणारा 15% निधी हा ग्रामपंचायत सदस्य मागासवर्गीय यांना विश्वासात न घेणार, यांना न विचारता तत्कालीन ग्रामसेवक आणि विद्यमान सरपंच या दोघांनी ती परस्पर हडप केलेली आहे. अशा पद्धतीने 2023 पासून 2024, 2025, 2003 वर्षाची मागासवर्गीयांची जो 15% रक्कम आहे ते अद्याप मिळाली नाही. त्यासाठी आम्ही गटविकास अधिकारी सोबत यांच्याकडं मागासवर्गीय ग्रामपंचायत सदस्याच्या सहीनी पत्र दिलं होतं. मी स्वतः एका संघटनेचा पदाधिकारी म्हणून पत्र दिलं होतं.
सांगली जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी जो यांनाही पत्र दिलं होतं, त्यांना मीही पत्र दिलं होतं. त्यांच्याकडून गट विकास अधिकारी जो त्यांना चौकशी करून अहवाल कळवण्याची प्रत मिळाल्यानंतर गट विकास अधिकारी जर त्यांनी चौकशी करून ग्रामपंचायत आणि सरपंच दोषी आढळलेले आहेत असा अहवाल म्हणजे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना पाठवलेला होता आहे. तरी हे मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सांगली यांनी काही कारवाई केली नाही. म्हणून 6 महिन्यापूर्वी आम्ही सांगली जिल्ह्याचे प्रथम नागरिक म्हणून जिल्हाधिकारी सो कार्यालयात पत्र दिलं. त्यानंतर रिमाइंडर म्हणून सुद्धा मी 2 पत्र दिलेले आहेत, त्याची अद्याप कारवाई झाली नाही. म्हणून मी व्हसपेठ मागासवर्गीय समाजातील ग्रामपंचायत सदस्य आणि नागरिक यांच्यासोबत काल 30/6/2025 रोजी जिल्हाधिकारी यांना एक निवेदन दिलं आहे. जर 9/8/7/2025 पर्यंत आमच्या मागणीचा विचार नाही केला तर आम्ही 9 तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करणार आहोत. आणि त्या दृष्टीने आमची पावली चालू आहेत. उद्याचा एकच दिवस आहे. उद्याच्या एका दिवसात जर सरपंच आणि ग्रामसेवकावरती योग्य नाही कारवाई झाली तर माझ्या गावचे 2 ग्रामपंचायत सदस्य मागासवर्गीय गावातील समाजातील प्रतिष्ठित नागरिक महिला यांना घेऊन मी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बुधवार दिनांक सकाळी ठीक 11 ते 12 दरम्यान आत्मदहन करणार आहे, असे मी जाहीर निवेदन देत आहे, इशारा देत आहे. जय भीम.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.